नमस्कार. महाराष्ट्रातील वाऱ्यांची दिशा बदलणार, थंडीबरोबर पाऊस पडण्याची शक्यता. राज्यामध्ये थंडीचा कडाका जाणवू लागला असून 17 ठिकाणांचे तापमान 15 अंशाखाली आलंय. गेल्या 2 दिवसांमध्ये किमान तापमानात चांगलीच घट झाली असून पुण्यासह उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण राज्यात गारठा मोठ्या प्रमाणावर वाढलाय. पुढील 5 दिवस किमान कमाल तापमानात आणखी घट होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलाय. पुण्यातील NDA भागातील किमान तापमान 10 अंशावर नोंदवलं गेलंय. महाबळेश्वरपेक्षाही अनेक शहरं थंड झाली आहेत. मुंबई 18 अंशावर असून थंडीच्या मोसमातील आतापर्यंतचा हा नीचांक आहे. रविवारपर्यंत मुंबईचे किमान तापमान 18 अंशाच्या आसपास राहील अशी माहिती हवामान अभ्यासक आश्रया शेट्टी यांनी दिली आहे. त्यामुळे पुढील 2 दिवस तरी मुंबईकरांना आल्हाददायक वातावरणाचा आनंद लुटता येणार आहे. 30 नोव्हेंबर नंतर पुन्हा एकदा थंडी. हरियाणा, पंजाब आणि राजस्थान दरम्यान हवेच्या उच्च दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्राकडे येणाऱ्या थंड कोरड्या वाऱ्याचा परिणाम म्हणून थंडीत वाढ होत आहे. 27 नोव्हेंबरपासून थंडीत घट होण्याची शक्यता आहे. 27 ते 30 नोव्हेंबर दरम्यान सोलापूरसह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण असेल. काही ठिकाणी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. 30 नोव्हेंबर नंतर पुन्हा एकदा थंडीला सुरुवात होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. महाराष्ट्रातील किमान तापमानात 23 नोव्हेंबरपासून काही दिवसांपर्यंत हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्रातील वाऱ्यांची दिशा बदलणार आहे. दक्षिण पूर्व बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होण्याचा प्रक्रियेचा परिणाम आणि त्याच्या संभाव्य हालचालीमुळे 28 नोव्हेंबर दुपार संध्याकाळपासून पुढील 3 ते 4 दिवसांपर्यंत महाराष्ट्राच्या दक्षिण मध्य भागांमध्ये पुणे देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. डॉक्टर अनुपम कश्यपी, निवृत्त हवामानशास्त्रज्ञ. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.